तर नमस्कार मंडळी, कसं काय मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा ह्या माकडांसोबत स्वागत. <laughs> माझी मोठी बहीण पाठीमागं आऊस बघते वाकून आ करून, ती तिकडे भाची, हा भाचा कार्टून, आणि कुठे गेली लहानपणीची आमची सानिका कशी करायची ती बघा, रील्सवरती जास्त येतं ते. तर आणि आमचे बंधू मिस्टर सिद्धेश परबलकर साहेब, माननीय आमच्या फोटोग्राफी संघटनेचे अध्यक्ष. तर चला आपण आता चाललोय शूटला, टाटा. आणि चाललोय होय होय वलवत्याला चाललोय, वलवत्याला कुठून जायचं ते आता पार्टीलाच फोन करून, म्हणजे नवरदेवालाच फोन करून विचारलं. आता निघालो आहोत, हळद आहे, उद्याचा दिवस गॅप, परवा लग्न. तर असं आम्ही चाललो. आणि एक आमचा दिवाटना राहिला होता, उन्हाळकी भटकंती. आणि हे आमची टनू गप बसले, छी छी करते मारी टोपी. आणि हा बघा, हा आमचा कार्टून, येही हमरा भांजा, सगळ्यात आतरंगी कार्टून, आसोंड गावचा कार्टून. तर चला मित्रांनो, आता आधीमध्ये कुठं थांबू तिथं video करू, आणि नाहीच थांबलं तर मग डायरेक्ट लोकेशनवरती चला. तर मंडळी फायनली विचारत विचारत पोचलो, कारण फर्स्ट टाईम इकडे पण फर्स्ट टाईमच आलेलो आहे. आता सध्या या पट्ट्यामध्ये आपण पहिल्या पहिल्यांदा फिरतोय, त्यामुळे माहिती नाही पडत आहे, पण आलो आहे. मधीच नेटवर्क गायब झाला होता, पण अर्ध्या वाटेत विचारत विचारत आलो तेव्हा माहिती पडला. आणि इथे आल्यावरती काय नेटवर्क आलं आहे, त्यामुळे केवढा विषय येत नाही. आता काय फायनली पोचलो आहे. आता हळद झाली की आपण पुन्हा सुसाट घरी, कारण उद्याचा दिवस गॅप, परवा लग्न, मग अशी बोलल्याप्रमाणे तसंच. तर चला आता निवांत बसूया, तोपर्यंत काहीतरी उलाढाली करू. इकडे डी जेची जोडाजोड चालू आहे हाय. आणि पावसाने पण इथं मजेशीर म्हणजे एकदम धमाकेदार हजेरी लावलेली आहे. तर चला थोड्या वेळात भेटूया हळदीला. व नवरी इकडे बघ, पहिला हाजली. तर मंडळी आपला फोटोशूटचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि नवरदेव आपला इथं रेडी आहे.
भाऊ कपडे घाल नाही काय
खाना खाने के बाद. तर मंडळी आपला फोटोशूट बाकी आहे आणि इथे सगळं पब्लिक जमा झालेला आहे. अगदी फोटोशूट इथेच होईल आपला. बघूया आता नवरदेवाला जेव्हा मोकळी करतील तेव्हा थोड्या वेळातच आपला फोटोशूटचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तोपर्यंत वाट बघा.
तर फायनली मंडळी आपला फोटोशूट झालाय चालू. हा बघ काय लाईट बीट बरोबर आहे. येणार येणार हे बघ ही दिसली ही पोर म्हणते डोलेवाली डोलेवाली. अ, इकडे बघू नको इकडे बघू नको आधी डोळे दुखतील. हा ओके सांगू. हा वाटलं पाहिजे. हा हा ओके अजून उडवा. अरे उडवा उडवा जोरात उडवा. बघू दे.
जाडी आहे रे हळद.
हा
त्या कशाला पाहिजे तुम्हाला?
हा हो. एक दोन तीन चार उडवा.
नाचा नाचा इथं नाचा जरा. हा हे थांब आहे, बादली घे बादली घे लगेच. हे बादली घे बादली घे.
ए बादली पण गाडी आहे.
गाडी दिसते गाडी. नाचा घ्या कुठे तिकडं तिकडं बोलत आहेत.
असं आहे बघ, असं आहे.
नाही हे काय तू खातात ना
हळद
कशाला? कधी झाली ना आता?
हलत आहे.
हे उद्या उद्या
तो तिकडे हागायला बसलाय तो. बघू शकता त्या माणसाला.
पोरांनो, बाजूला व्हा. मंग मंग दहा पंधरा एकदा मारा.
दहा पंधरा एकदा.
नाही झालं शेवटचे दोन सेकंद.
हा थोडा हळद.
दोन क्षण शेवटचे.
हा उडव उडव.
होळी खेळतात, होळी खेळतात.
हा अरे वासळले डिस्प्ले बंद कर आणि मार. हा
व्हिडिओ मध्ये वसाडे आलो.
तीन चार बजा बजा.
तर मित्रांनो, मगाशी शूट करून झाल्यानंतर आता फायनली नवरदेवाला जेवायला घेऊन बसलो आम्ही. आमचं कसं असं काम साधा नाही ना एकदम, म्हणजे असं एकदम असं टॉपमध्ये एकदम. आता जेवू आणि आपला पुढचा कार्यक्रम सुरू करू. आज मटण आहे, मटण स्पेशल खातो आम्ही. सावकाश सावकाश. अं, चला जेवून घेऊया ना. आमची ही पोर आहे ना, ती बघा मगातपासून अशी जे पद्धतशीर अशी जेवण झालेली आहे आणि लाजली. इकडे मंडळी जेवून उठायची वेळ आली तरी आमच्या पुढ्यात सुका मटण येत आहे. येऊन द्या, सुका मटण येऊन द्या. बस बस, फोन ठेव, फोन ठेव.
या नारायण वरम्यानी दिला मन गो देवाला, या नारायण वरम्यानी दिला मन गो देवाला, या रेवती वरमैनी केला अवतन गोगावाला, या रेवती वरमैनी दिला अवतन गोगावाला, आज तोरण बांधलाई गो मांडवरायाला, आज तोरण बांधलाई गो मांडवरायाला, आमचा विजय नवरा बसला पाटाला, आमचा विजय नवरा बसला पाटाला.
गावची देखणी तुमच्या नावाचं लाल लाल कुंकू, गावची देखणी तुमच्या नावाचं लाल लाल कुंकू, कपाळीला भरता हौमी घोरवाली
फायनली आमचं पण पॅकअप होत आहे, हालत झालेली आहे आणि तिकडं आता पॅकअप सगळं चालू आहे. आम्ही गप इथं बसलो आहे. आता पाच मिनटामध्ये आरातार बघू आणि मग निघू. तर मंडळी भेटूया आपण उद्या सकाळी अचानक भयानक मुहूर्ताची हळद. हां, एक दोन तीन एक दोन तासाचा कार्यक्रम आहे. तर उद्या सकाळी आपण भेटूया आणि मग पुन्हा भेटूया. चला, शुभरात्री. शुभ सकाळ मित्रांनो. रात्रीच्या हळदीनंतर बॅक टू बॅक भेटलोय सकाळी. मगाचपासून शूट झाला त्यामुळे व्लॉग सुरू नाही केला, पण आता बोललो चला, बंधू मंडळीने आठवण केले काय भावा मगाचपासून व्हिडिओ नाही केलीस. आता सगळ्यांचा नाश्ता पाणी चालू आहे, त्यात आपण खात नाही कारण आपल्याला आवडत नाही, त्यामुळे विषय सोडा. गेल्यानंतर आपण काय भाकरी बिकरी काय असेल ते खाऊ. तत्पूर्वी आता पाऊस इकडे नाही, आपल्या इकडे पाऊस पडला त्यामुळे आपल्याला यायला लेट झाला, पण आपण टायमावरती पोचलोय नाही नाही करून, कारण आतमध्ये शे यांच्या इथं एंट्री करायला तेवढा पाच मिनिटं एक्स्ट्रा जातात. जेवढा हायवेवरून आलो तेवढा वेळ नाही झाला. हां, आत अरे कालो काय आतमध्ये यार, या दिसय नाही, लाईट लाव, असं जाऊया. तर मंडळी नवरदेवाचा भाऊ म्हणतोय आपण असाच आतमध्ये जाऊया आणि काय त्याला कंदाल दाखवायचे ते बघू आपण. तर आता आलोय मंडळी आतमध्ये, सगळा पब्लिक बसला इथे. हा, इसका अलग चार्ज लगेगा भाई. हा समजले. नवरदेव आतमध्ये तयार होतोय. आतमध्ये गेलास तर दोन शिव्या पडतील, त्यापेक्षा बाहेर गेलेलं बरा. तुम्ही नाश्ता पाणी करून घ्या.
आम्ही करतोय नाही तुम्ही करा आधी.
हो हो,
ते काय लहान आहे का बाई?
बस एवढेच कलर. तर मित्रांनो, बिचारा आपल्या नवरदेवाला आंघोळ घातल्यानंतर त्याला कोण खायला पण विचारत नाही, विचारायला बाहेर बसवलं नाही. बाळाचं जरा तोंड पडलेलं आहे, भूक बीक लागली असेल, आपण विचारूया त्याची प्रतिक्रिया. हा, गोष्ट माझ्या लग्नाची नाही, मना टाइम आहे रे बाला, तिकडे विषय गंभीर चालू आहे ना. हा, रात्री रात्री चिकन खाल्लं, आता काय दुपारी डाळ भात चणा भात खायचा.
सबस्क्राईब नाही करत तुमच्या चॅनल सांगा.
मयुरी वहिनी, शिरा मी बनवलाय.
वा वा, अति छान, एकदम भारी झालं या. मी थोडासा खाल्ला पण आवडला आवडला, छान झाला खरंच.
आता बस अभि आता शिक्षण.
<laughs>
माझा इकडे इकडे.
मी थंडा कुठे आहे? थंडा कुठे आहे?
नाही, बंद केलं, बंद केलं, बंद केलंय, बंद केलाय.
हा गाणं तुमचा मोर मोर मोरावाला गाणं.
अरे उद्या युट्यूब वर.
आता मी सबस्क्राईब नाही करणार, जाऊ दे.
मणिविराजितं मया निवेदितं भक्त्याग्रणं परमेश्वर महागणपतिदेवताभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं शुभकार्येषु सर्वदं. नवग्रह देवता अष्टपाल देवताभ्यो नमो नमः. पूजनं च करिष्ये भक्त्याना परं गुरुं सत्यं परं ब्रह्म कृष्णमिङ्गलं विरूपक्षणार्थं देवताभ्यो नमो नमः. पूजार्थ पुण्यानि प्रतिगृहतां परमेश्वर. अक्षरास्तुण्डला शुभ्रा कुङ्कुम विराजितं मया निवेदितं महारुद्र देवताभ्यो नमो नमः. फुलांच्या पाकळ्या करून घाला सगळ्यांच्या अक्षता. ओम मल्हारिणी सुवर्णी विमनये प्रभो मया रत्नार्थं पुष्पाणि पाटलाभ्य पुन्हा गजाते करिवीरसालल श्वेतपुष्पार्पणमस्तु. पुष्पं देवताभ्यो नमो नमः. पुष्पणार्थं समर्पयामि. देवी त्वं प्रतिगृहतां परमेश्वर. जपा कुसुमसङ्काश कश्यप्यो कुन्तमो सर्वपापकमणं दिवाकरं.
कुठं उलटा
हा पाचव्याला.
तुमच्यावर आमचा भरवसा, तुमच्यावर आमचा भरवसा, तुमच्यावर आमचा भरवसा. गानाच्या वरीला विडाच्या ठेवीला, आदी देवनामीला समजा देवी, आदी देवनामीला बैरी देवी, आदी देवनामीला बैरी देवी, आदी
टॉप वाला माणूस. तर मित्रांनो, फायनली आपला शूट कंप्लीट झालेला आहे आणि आता आपल्याला निघायचं आहे घरी. जेवायचं नाही इथे, घरी जाऊन जेवायचं आहे. सध्या धावपळ अशी आहे की जाऊन
ते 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 वायर निघाले हा.
हां, तर मित्रांनो, मिळूया आपण, भेटूया उद्या सकाळी आठ वाजता. मजेत आहे. निघू, टाटा.